असं पहिल्यांदा घडलंय की त्यांना चॉईससाठी संधी दिलेली आहे, म्हणजे कोणत्याही पक्षातून.
नाही, हा ऐतिहासिक क्षण आहे. यातून बरंच काय म्हणजे बोललं जाते किंवा आपण समजू शकतो की महाविकास आघाडीने ठरवलं की आपल्याला यावेळी कुठल्याही परिस्थितीत छत्रपती शाहू महाराजांना उभा करायचं आहे. मग ते कुठल्याही पक्षातनं ते येऊन देत, असं किंवा आत्ताच्या वर्तमान काळात असं घडू शकत नाही, पण ते घडलं आहे आणि म्हणून मी महाविकास आघाडीचं सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो. आणि म्हणून आता खरी लढाई सुरुवात झालेली आहे आणि ती लढाई हीच आहे की आपलं हा छत्रपती शाहू विद्यमान छत्रपती शाहू महाराजांना आपल्याला कसं दिल्लीला लवकरच्या लवकर पाठवता येईल आणि मोठ्या मताधिकाने कसं पाठवता येईल या दृष्टिकोनातून सर्व नियोजन सगळं चालू आहे.
शाहू महाराजांना एकीकडं तीन पक्षांनी उमेदवार देण्यासाठी पाठिंबा जाहीर केला, मात्र दुसरीकडं उदयनराजेंना भाजपमध्ये उमेदवारीसाठी दिल्लीवारी करावी लागते आणि त्यांना ताटकळत ठेवल्याच्या चर्चा पण आहे.
नाही, मी त्याच्यावर भाष्य करणं उचित नाही आहे. महाविकास आघाडीचे वेगळे इक्वेशन्स असतील, महायुतीचे इक्वेशन्स वेगळे असतील आणि असं म्हणणं चुकीचं होईल की त्यांना आदर करत नाही. त्यांनासुद्धा शेवटी दोन्ही छत्रपती आहेत, इकडं कोल्हापूरची गादी, तिकडे सातारची गादी आहे आणि दोन्ही गाद्यांना तितकाच मान पूर्वी मिळत होता, आजही मिळतो आणि पुढेही मिळणार आहे. म्हणून हे राजकीय इक्वेशन्सला आधार धरून ते तुलना करणं हे बरोबर नाही असं मला वाटतं.
खरं तर महाराजांच्या माध्यमातून काँग्रेस पक्षाला एक मोठं बळ मिळालं असं म्हणावं लागेल.
अनिश्चित आहे, म्हणजे हे काही कोल्हापूरसाठी मर्यादित नाही आहे. ह्याचा इफेक्ट्स पूर्ण Maharashtra तल्या सगळ्या महाविकास आघाडीच्या सगळ्या उमेदवारांना त्याचा फायदा होणार आहे आणि का होऊ नये.
त्याचबरोबर राजे, तुम्ही दुर्गम भागामध्ये प्रचारासाठी गेलेला होता, अतिदुर्गम भाग होता, त्या ठिकाणी लोकांच्या कशा प्रतिक्रिया होत्या, कसं सपोर्ट केला?
आणि एक चैतन्याचं वातावरण निर्माण झालं आहे. लोकांनी निश्चित ठरवलं आहे की यावेळी आम्हाला बदल पाहिला आहे, आम्हाला खऱ्या अर्थाने ही संधी आलेली आहे की शिवाजी महाराज शाहू महाराजांचे वंशज विद्यमान छत्रपती शाहू महाराजांना आपण हात या चिन्हावर बटन दाबून मोठ्या मताधिकाने निवडून देण्यासाठी ती संधी आली आहे. सगळे बोलून दाखवत होते आणि एक निश्चित सामान्य माणसांना कुठं ते आम्हाला फसवलं गेलेलं एवढे वर्ष, आमचं कामं होत नाहीत, आम्हाला सेंट्रल गव्हर्नमेंटमधनं काही फंड येत नाही आहे, हे त्यांना ते दिसत होतं आणि म्हणून त्यांनी मला बोलून अनेक ठिकाणी बोलून दाखवलं की यावेळी आम्हाला आमदार सांगतो काही कोणी सांगेल, आम्ही ठरवलं आहे की ह्यावेळी छत्रपती शाहू महाराजांना आम्ही मतदान करणार आहोत.
ओके राजू, काय सांगाल, प्रकाश आंबेडकरांनी कोल्हापूरमध्ये महाराजांना बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे.
नाही, मी प्रकाश आंबेडकर यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की खऱ्या अर्थाने त्यांनी त्यांचे आजोबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा वारसा नेमकं काय आहे हे त्यांनी आज दाखवून दिलेलं आहे. राजकारणाच्या पलीकडे सुद्धा थोड्या गोष्टी असतात आणि इथं खऱ्या अर्थाने शाहू महाराजांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा जो समतेचा जो पुरोगामी विचार आहे तो जो देशापर्यंत नेणं गरजेचं आहे आणि विद्यमान छत्रपती शाहू महाराजांच्या माध्यमातून तो जाऊ शकतो आणि म्हणून त्यांनी तो पाठिंबा दिला. याबद्दल मी त्यांचा मनापासून परत एकदा आभार व्यक्त करतो. मला आनंद ह्याच्यासाठी आहे की मी परवाच त्यांना फोन केला होता की आपण <clears throat> आपली जी काही राजकीय महाविकास आघाडीचे येणार का नाही येणार हे सगळं द्विधा मनाचं असताना सुद्धा तुम्हाला अडचण आहे, पण तुम्ही आम्हाला पाठिंबा द्यावा असं मी त्यांना विनंती केली होती आणि त्यांनी आज ती विनंतीला मान्य केली आणि आज जो पाठिंबा दिला याबद्दल आमच्या सर्वांच्याकडून वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख बाबासाहेब आंबेडकरांचे नातू बाळासाहेब आंबेडकर, प्रकाश उर्फ प्रकाश आंबेडकरांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो.
महायुतीमध्ये उमेदवार कोण असेल याची चर्चा झालेली आहे. अजूनही महायुतीचा उमेदवार अद्याप जाहीर झालेला नाही.
नाही, तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांना कोणाला द्यायचं आहे. लोकशाहीत उमेदवार येतोच शक्यतो आणि म्हणून तो त्यांनी द्यावा, कोणी द्यावा, त्यात आमचा काही विषय नाही त्या बाबतीत आणि आमच्या शुभेच्छा जो कोणी येईल तर.
खरं तर कोल्हापुरातून एक समतेचा आवाज, पुरोगामी विचार जो आहे तो महाराजांच्या माध्यमातून दिल्लीत पोहोचतोय, कसं पाहताय?
नाही, फार महत्त्वाचं बाब आहे ती की खऱ्या अर्थाने आपण सर्वजण शिवाजी महाराजांचं असेल, राजश्री छत्रपती शाहू महाराज असतील, महात्मा फुले, बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतो आणि हा पुरोगामी विचार, हा समतेचा विचार दुर्दैवाने तो जरा बाजूला सरकत चाललेला आणि हा विचार दिल्ली दरबारी लोकसभेच्या माध्यमातून जर शाहू महाराज तिथं जे जाणार आहेत असंच मी म्हणतो, तर ही कौतुकाची बाब आहे आणि हा विचार जिवंत राहायलाच पाहिजे. हा प्रोग्रेसिव्ह विचार आहे, परिवर्तनचा विचार आहे आणि म्हणून कुठल्याही परिस्थितीत विद्यमान छत्रपती शाहू महाराज हे दिल्लीत खासदार म्हणून जातील.
खरं तर जागा वाटपामध्ये आम्हा.